नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड येथे काँग्रेस कार्यकर्त्यांकडून ईव्हीएम हटविण्यासाठी 50,000 स्वाक्षरींची मोहीम सुरू. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यात लोकशाही वाचविण्यासाठी ईव्हीएम हटाओ स्वाक्षरी मोहीम राबविली जात असून याच धर्तीवर मुदखेड तालुक्यात ईव्हीएम हटविण्यासाठी 50,000 स्वाक्षरींचा संकल्प काँग्रेस कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. या मोहिमेची सुरुवात मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक 8 डिसेंबर रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणातून करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष BR Kadam, कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, तिरुपती पाटील कोंडेकर, भगवानराव मनुरकर, माधवराव पवळे, तालुकाध्यक्ष प्रताप देशमुख, शहराध्यक्ष कैलास गोडसे, कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, लक्ष्मणराव देवदे, करीम खान, मुजीब पठाण, संदीपकुमार देशमुख, साहेबराव गोरखवाड, सुरेश सूर्यवंशी, ईश्वर पिन्नलवार, आकाश सोनटक्के, संजय बोकेफोडे, दादाराव पाटील, बळवंत पाटील, सूर्यकांत चौदंते, अविनाश चौदंते, यशवंत रानखांबे, अब्दुल रजाक, भगवान पवार, राजेश पवार, रमेश बोडके, अविनाश हटकर, बालाजी गुळेवाड, यशवंत पाटील, शिवाजी वडजे, युसुफभाई, अशफाक मौली, मोईन फुलवाले, अनिल कल्याणे आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी हमीद खान पठाण, मुदखेड, नांदेड.
आज जो आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकशाही वाचवण्यासाठी जे ईव्हीएम हटाव ही मोहीम राबवली आहे, त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली. त्या घटनेमध्ये सर्वसामान्य माणसाला, गरीब असो मोठा असो, एका मताचा अधिकार दिला. त्या मताच्या माध्यमातून या देशाचा नेता निवडला जातो. कुठल्याही माणसाला मताशिवाय पद मिळत नाही. एवढं सार्वभौम मताचं फार मोठं महत्त्व असताना या भाजपाने ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून मतदानाचे अधिकार खोटे ठरवले. त्यांना अधिकार दिलेला असताना सुद्धा मशीनमध्ये मॅनेजमेंट करून त्यांनी जे घोटाळा केला, हे लोकशाहीला शोभणारी गोष्ट नाही आणि भाजपलाही शोभत नाही, पण त्यांचा धंदाच ते आहे. त्यांचा नारा होता बटेंगे तो खटेंगे, असं नाही आहे. आमच्या मुस्लिम बांधवांना बाबासाहेबांनी समान दर्जा दिला नागरिकाचा, त्यांना वेगळा समजायचं कारण नाही आहे. बटेंगे कटेंगे त्यांचा नारा हा धर्माच्या आधारावर असेल. सर्व धर्मांना समभाव सांभाळून घेणारा पक्ष एक काँग्रेस पक्ष आहे. सर्वांना समान मागून घेणारा काँग्रेस पक्ष आहे. म्हणून आम्ही ईव्हीएम मशीनचा धिक्कार करतो आणि भाजपचाही धिक्कार करतो. त्यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून कुठलंही निकष नव्हते त्यांचं, त्यांनी स्वतः त्यांच्या नेत्यांनी सांगितले की आमचे 150 येतात आणि कुठे 200च्या वर गेले. सर्रास 15% प्रत्येक बूथवर त्यांनी मतं वाढवून घेतले आणि असा आमचा आरोप आहे आणि ते काही ठिकाणी सिद्ध पण झालेलं आहे. आमचा निषेध आहे की त्यांनी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जे सत्ता काबीज केली त्याचा निषेध करून म्हणून आम्ही सह्या घेतोय. आम्हाला 15 तारखेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये 25-30 हजार सह्या जमा करायच्यात. आजची सुरुवात जशी आमची 4 तारखेला बैठक नांदेडला झाली बरं का, जिल्हा उत्तरची, तिथे हेच ठरलं. आज ह्या माध्यमातून आमचे तालुका अध्यक्ष देसाई, गोडसे, पप्पू पाटील, बालाजीराव देवदे, सर्वच आमचे सन्मान्य पदाधिकारी इथं जमले की त्या माध्यमातून या कार्यक्रमाला सह्या घ्यायच्या प्रोत्साहन यावं आणि चांगल्या प्रकारे या तालुक्यामध्ये सह्याची मोहीम राबावी या उद्देशाने या ठिकाणी मी आलो. निश्चित आम्ही शासनाचा ईव्हीएम मशीनचा धिक्कार करण्यासाठी सह्याची मोहीम करून राष्ट्रपती आणि राज्यपालांना आम्ही 20 तारखेनंतर हे आमचे नेते पटोले साहेब आणि बाकीचे नेते हे देणार आहेत.
या देशाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या संविधानाच्या रक्षणासाठी जे काही कालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या वतीनं जे काही प्रचंड मोठी धांदली करून त्या ठिकाणी सरकार आणि सत्ता हस्तगत केली, EVMच्या विरोधात आज काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रात राज्यस्तरीय EVM विरोधी आंदोलन या ठिकाणी EVM हटाव आणि देश बचाव अशा प्रकारचं आंदोलन या महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मुदखेड येथे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष कैलासराव गोडसे आणि काँग्रेस कमिटीच्या वतीनं या आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलंय. आपण बघितलं असेल की महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं, खरं तर प्रत्येकाला भावना होती की जे 5-10 वर्षात अतिशय भ्रष्टवादी सरकार, पक्षात फोडाफोडी करून अस्तित्वात आलेलं, लोकशाहीला मारक असलेलं हे सरकार आणि या सरकारच्या विरोधात एवढा प्रचंड रोष असताना प्रत्येक त्या ठिकाणी एक्झिट पोल असेल, सर्वसामान्याची भावना असेल, या सरकारच्या विरोधात असताना अचानकपणे आश्चर्यकारकरित्या जवळपास 232 2/3 बहुमत या युतीला या ठिकाणी दाखवल्या गेलं. हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला नाही, आम्ही उमेदवार म्हणून नाही, पण सर्वसामान्य मतदाराला सुद्धा अजिबात ही गोष्ट त्या ठिकाणी आवडलेली नाही. आपण बघितलं असेल, एवढा मोठा विजय होऊन कुठंच महाराष्ट्रात भाजपचा महायुतीचा जल्लोष नाही. प्रत्येक जागी प्रत्येक गावाना गावं सुतक पडल्यासारखं वातावरण या गावात आहे. लोकांचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही एवढ्या एकाजुटीनं या महायुतीच्या विरोधात आणि काँग्रेस पक्षाला मतदान केलं, पण प्रत्यक्षात आकडे वेगळे आले. याच्यात अनेक संशयास्पद बाबी आम्हाला त्या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. या भोकर विधानसभा मतदारसंघात 5-5:30 वाजेपर्यंत जवळपास 50-55% मतदान होतं आणि 6 वाजल्याच्या नंतर काही फक्त बुथावर मतदान चालू असताना 75%च्या वर मतदानाची टक्केवारी गेली. या गोष्टीचा आमचं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सर्वे करणं चालू आहे. त्याच्यामुळे जे काही गोष्टी आहेत सगळ्या संशयास्पद आहेत. हे महायुतीचं सरकार हे लोकमतानं आलेलं नसून हे फक्त आणि फक्त EVM मध्ये फेरफार करून मागच्या दारानं आणि सत्तेचा गैरवापर करून हुकुमशाहीला लोकशाहीला पायदळी तुडून हे सरकार आलेलं आहे. आणि यामुळं आपल्या फक्त भोकर विधानसभा मतदारसंघातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात या विरोधात संतापाची एक तीव्र लाट आहे आणि त्यामुळं प्रत्येक लोकांच्या भावना हे राज्य राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवण्यासाठी या आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन सुरू केलेले आहे. येणाऱ्या काळात जर बॅलेट पेपरवर मतदान झालं तरच लोकशाही वाचेल, नाहीतर लोकांचा मतदानावर विश्वास याच्या पुढे राहणार नाही. हे सर्वसामान्यांची भावना आहे आणि ती भावना आम्ही पक्षाच्या मार्फत शासनाला व शासनकर्त्याला आम्ही पोहोचवतो.
मारक गाव मतदार त्यासाठी बॅलेट पेपर मतदान घ्या म्हणतात. शरद पवार जाणार आहेत, गांधीजी राहुल गांधी जाणार आहे.
हा, आपण बघितलं असेल की मारकवाडी, खरं तर मारकवाडीचं मी कौतुक करतो की ते त्या ठिकाणी पुढे आले.
उमेदवार म्हणून काय सांगणार?
मारकवाडीच्या सारखी परिस्थिती आज प्रत्येक गावागावात आपल्या मतदारसंघात सुद्धा आहे. लोकांचं म्हणणं आहे की आम्ही एवढ्या एकाजुटीनं मतदान केलंय आणि भाजप कुठं 50% आलंय, कुठं 50%च्या वर गेलंय. मारकवाडीच्या ग्रामस्थांचं मनपूर्वक मी आभार मानतो. लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. त्या विशेष म्हणजे त्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आलेला आहे, पण असं असताना देखील त्या लोकांनी सांगितलं की आम्ही आमच्या गावातून एकतर्फी मतदान तिथल्या उमेदवाराला केलंय, पण प्रत्यक्षात जेव्हा निकाल लागला ते गाव त्या उमेदवाराला मायनस दाखवण्यात आलं. त्यामुळे त्या लोकांनी या शासनाला धडा शिकवण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन त्या ठिकाणी शासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. तशी तयारी देखील त्यांनी केली. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मार्फत अधिकार दिलेला असताना त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. गावात लोकशाही पद्धतीने निवडणूक घ्यायची ठरली. बॅलेट पेपर स्वखर्चाने त्यांनी करायचे ठरलं. याच्यानं काही निवडणुकीचा निकाल बदलणार नव्हता, पण शासनाच्या डोळे उघडण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी तो कौतुकास्पद पाऊल घेतलं होतं. पण आपण बघितलं असेल की दडपशाही करून ज्याप्रमाणे हे भाजपचं आजपर्यंत धोरण आहे, दडपशाही करून त्यांना त्या ठिकाणी गावात कर्फ्यू लावून ही प्रक्रिया थांबलो. खरं तर.